नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ नगरपंचायत हद्दीमध्ये हिंदू कॉलनीमध्ये आहोत. एकदम प्राईम एरिया आहे हिंदू कॉलनी, म्हणजे हॉस्पिटल, शाळा, कॉलेज सगळं अगदी आपल्याला जवळ आहे. इथे मी आपल्यासाठी एक two B H K flat घेऊन आलोय. नऊशे ते सव्वा नऊशे स्क्वेअर फूटचा हा two B H K second फ्लोअरवर flat आहे. माझ्या मागे बघताय पार्किंग एरिया आहे, प्रॉपर आपल्याला पार्किंग एरिया मिळतोय. तसंच पाण्याची सोय म्हणायला गेलं तर आपल्याला <clears throat> सोसायटीमध्ये विहीर पण आहेत. तर आता आपण सेकंड फ्लोअरला आलो. पार्किंग एरिया आपण ग्राउंड फ्लोअरला बघितलाय कसा आहे तो, एंट्रन्स पण आपण बघितलाय. तर आता आपण मुख्य आपला फ्लॅट बघायला सुरू करूया. आपण एंट्री केल्यावर आपल्याला जो लागतो तो एक प्रशस्त आणि मोठा हॉल. पूर्ण आपल्याला स्पेस दिसेल, एक मोठी स्पेस आपल्याला मिळून जाते. आणि हॉलला लागूनच आपल्याला अटॅच बाल्कनी आहे, ती पण सुंदर आहे आणि फ्रंटची बाल्कनी आहे. आपण बघू शकतो बाल्कनीला पण एक चांगली स्पेस आपल्याला इथे उपलब्ध आहे.
इथूनच आपल्याला पुढे डाव्या बाजूला दिसेल आपला टीव्हीचा पॉइंट आहे तिथे. अशा प्रकारामध्ये आपला हा मोठा एक हॉल आहे. तर आता आपण ह्या बाजूला बघूया, आपलं किचन आहे पुढे. किचनला पण एक चांगली अशी स्पेस दिलेली आहे, म्हणजे आपण एक डायनिंग एरिया पण वापरू शकतो. आणि वरती बघितलं तर सामान ठेवायला एक मोठा लॉफ्ट आहे. एल शेप मधलं आपलं हे किचन आहे पूर्ण. वरती आपल्याला एक्झॉस्टचा पॉइंट आहे. तसंच आपण पुढे बघितलं तर खालच्या बाजूला किचन ट्रॉलीसाठी प्रोव्हिजन आणि राईट साईडला आपला रेफ्रिजरेटरचा पॉइंट आहे, आपण तिथे आपलं फ्रीज सेट करू शकतो. तर आपण आता तिथून पुढे बघूया, आपली बेडरूम आहे ह्या बाजूला एक टू बी एच केची, ती पण एक मोठी अशी बेडरूम आहे. आणि या बेडरूमला आपल्याला अटॅच बाथरूम आहे एक. ह्याला पण आपल्याला व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी दिसते आणि कॉर्नरला आपल्याला दिसेल वॉशिंग मशीनचा पॉइंट इथे ठेवलेला आहे. आणि समोरच पुढे आपलं बाथरूम पण आहे त्या बाजूला. बाथरूम मध्ये आपल्याला गीझरचा पण पॉइंट उपलब्ध आहे. तर आपण ह्या बाजूला बघतो, इथे जर आपण फर्निचर म्हणजे कबर्ड वगैरे आपण इथे करू शकतो, एवढी एक सुंदर स्पेस आहे. आणि वरती लॉफ्ट पण आहे, त्यामुळे सामान आपण एक प्रॉपर ठेवू शकतो. आणि माझ्या मागे आपण बघितलं तर व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी आहे आणि वरती त्याला एसीचा पॉइंट पण एक दिलेला आहे वरच्या बाजूला. अशा प्रकारची प्रशस्त आपली मोठी रूम आहे टू बी एच केची. तर आता आपण आपली दुसरी बेडरूम बघूया, मास्टर बेड आहे तो. तर आता आपण हॉल, किचन आणि आपली पहिली एक बेडरूम बघितली आहे, त्याला पण आपल्याला एक अटॅच बाथरूम मिळालेला आहे. शिवाय आता आपण ह्या बाजूला आपली मास्टर बेड बघणार आहोत, त्याला बाल्कनी पण आहे. तत्पूर्वी ह्या बाजूला आपण बघितलं तर आपलं इथे कॉमन टॉयलेट आहे, ह्या बाजूला आपलं वॉश बेसिंग आहे आणि आतमध्ये आपण बघितलं तर आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम, इथे आपल्याला इंडियन टॉयलेट दिलेला आहे.
आतमध्ये गिझर पॉइंट पण आपल्याला ठेवलेला आहे. तिथून आता आपण पुढे आलं की आपली मास्टर बेडरूम बघूया. तर ह्या आपल्या बेडरूमला इथे फ्रंट साईडला अटॅच बाल्कनी आहे. फ्रंटची बाल्कनी आहे ही, ती पण पूर्ण स्पेशियस अशी बाल्कनी आपल्याला बघायला मिळते. एक छान व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय हिंदू कॉलनीचा. व्हेंटिलेशनसाठी या मोठ्या आणि प्रशस्त अशा खिडक्या दिल्या आहेत. खिडकीच्या वरच्या बाजूला आपल्याला एसी पॉइंट दिसतोय आणि ह्या बाजूला आपलं अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. वेस्टर्न टॉयलेट आपल्याला इथे दिलं आहे, आपल्याला दिसेल. आतमध्ये आपल्याला गिझर पॉइंट पण आहे. या रूमला माझ्या मागे जर बघितलं तर वरच्या बाजूला आपण सामान ठेवू शकतो. तिथे एक प्रशस्त इथे पण एक लॉक दिलेला आहे चांगला. तर आपण हा two B H K flat बघितला आहे. कुडाळमधील प्राईम आणि डिसेंट लोकेशनला हिंदू कॉलनीमध्ये आपल्याकडे टू बी एच के साधारण नऊशे ते सव्वा नऊशे स्क्वेअर फुटाचा हा फ्लॅट आहे. याच्यात तीन बाथरूम्स आहेत, आपण बघितली. पूर्ण लॅविश आणि एकदम लार्जेस्ट असा हा फ्लॅट आहे. त्याच्यामुळे आपण जर खरेदी करत असाल तर आपल्याला स्पेस भरपूर मिळते. म्हणजे साधारण तुम्ही टू बी एच के ला एरिया बाकीच्या आमच्या प्रोजेक्टमध्ये बघितले आहेतच, तर ह्यातला आणि त्यातला तुम्ही कम्पेअर करून बघू शकता. तर ह्या प्रोजेक्टला जर तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्याची अधिक माहिती पण घेऊ शकता. आणि ही एकदम अकरा फ्लॅटचीच सोसायटी आहे, छोटीच सोसायटी आहे. आणि पाण्याची सोय म्हणायला गेलात तर मगाशी आपण ग्राउंडला विहीर बघितली आहे आणि पूर्ण कंपाऊंड वॉल आहे ह्या सोसायटीला. आणि आपला फ्लॅट सेकंड फ्लोअरला, ह्याच्या वरती एक फ्लोअर आहे, त्याच्यामुळे आपल्याला उन्हाचा किंवा लिकेजचा पण काही प्रॉब्लेम नसणार आहे. या फ्लॅटमधून जवळची जर तुम्ही ठिकाणं म्हणायला गेलात तर कुडाळ नगरपंचायत हद्दीमधले हिंदू कॉलनीमध्येच आपला हा फ्लॅट येतो. त्याच्यामुळे बाजारपेठ, शाळा, कॉलेज अगदी फ्लॅटमधून उतरल्यावर आपल्याला लगेच मिळतं. आणि ह्या फ्लॅटची जी जागा मालक म्हणजे फ्लॅटचे ओनर आहेत त्यांना अपेक्षित जी किंमत आहे चाळीस लाख आहे, ती थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर ह्या फ्लॅटची अधिक माहिती किंवा जागा मालकांशी चर्चा करायची असेल तर आमचे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी संपर्क करा. तसंच आराधना प्रॉपर्टी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.